दिग्रस तालुका पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी पी. पी. पप्पूवाले, सचिवपदी जय राठोड, संपूर्ण कार्यकारिणीची अविरोध निवड. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. Digras तालुका पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार पी. पी. पप्पूवाले यांची तर युवा पत्रकार जय राठोड यांची सचिवपदी निवड झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. यावेळी संपूर्ण कार्यकारिणीची अविरोध व एकमताने झाली आहे. दिग्रस तालुक्यात सुमारे 85 वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलेल्या दिग्रस तालुका पत्रकार संघटनेचे नुकतीच सभा झाली. ज्येष्ठ पत्रकार व मार्गदर्शक पुंडलिकराव इंगोले अध्यक्षस्थानी होते. यावेळी विविध विषयांवर विस्तृत चर्चा होऊन व माहितीच्या आदानप्रदानानंतर खेळीमेळीच्या वातावरणात नवीन कार्यकारिणीचे गठन करण्यात आले. दिग्रस येथील ज्येष्ठ पत्रकार पी. पी. पप्पूवाले यांची अध्यक्ष म्हणून तर युवा साहित्यिक व पत्रकार जय राठोड यांची सचिव म्हणून वर्णी लागली. युवा व सक्रिय पत्रकार किशोर कांबळे यांची कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. दिग्रस तालुका पत्रकार संघटनेची इतर कार्यकारिणी देखील एकमताने निवडण्यात आली. यात उपाध्यक्ष म्हणून धर्मराज गायकवाड, सहसचिव म्हणून कपिल इंगोले, कोषाध्यक्ष म्हणून अजित शेख तर प्रसिद्ध प्रमुखपदाची जबाबदारी जुबेर खान यांना देण्यात आली आहे. सक्रिय पत्रकार अनिल राठोड यांची ग्रामीण प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात आली. आंतरराष्ट्रीय कबड्डीपटू प्यारेलाल पवार, राष्ट्रीय कबड्डीपटू श्रीचंद राठोड, उद्धव आंबुरे, गोपाल शहा, पुंडलिकराव इंगोले आदींचे मार्गदर्शक म्हणून निवड करण्यात आली. यशवंतराव सुर्वे पाटील, अजिम खान, सुरेश चिरडे, फारुख अहमद, रफिक शेख, अफजल खान, सय्यद शोयब, आनंद आडे, अमीन चव्हाण, काशिफ मिर्झा, अमीन कल्लरवाले, शारिक शेख, सिद्धार्थ जमदाडे आदी पत्रकार संघटनेचे सभासद आहेत. तसेच दिग्रस समता पर्व 2025च्या नवनिर्वाचित कार्यकारिणीची निवड नुकतीच 23 फेब्रुवारी 2025 सर्वानुमते करण्यात आली. यामध्ये कार्याध्यक्षपदी ॲडव्होकेट रवी तुपसुंदरे, अध्यक्षपदी के. टी. जाधव, सचिवपदी कपिल इंगोले तर उपाध्यक्ष नंदकुमार शेळके, सनत तुपसुंदरे, कोषाध्यक्ष धनंजय मस्के यांची एकमताने निवड करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकारी व सदस्यांचे यावेळी अभिनंदन करण्यात आले.